नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोटच्या हवाई तळावर दहशतवादी हल्ला, चार दहशतवादी ठार. पठाणकोटवरच्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देणार गृहमंत्री राजनाथ सिंग. अल्पसंख्याकांच्या शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी जागतिक बँकेकडून भारताला पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मंजूर. वस्तू आणि सेवा करासाठी सर्व राजकीय पक्षांकडून व्यापक सहमती मिळत आहे, अरुण जेटली. दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सहासष्ट शहरांमध्ये प्रदूषण कमी करण्यावर भर देणार, प्रकाश जावडेकर. देशभरात जप्त केलेल्या एक लाख बारा हजार टन डाळीचा साठा किरकोळ विक्रीसाठी खुला करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आणि बृहन्मुंबई क्षेत्रात इमारत बांधकामाच्या परवानगी प्रक्रियेत सुलभता आणून प्रक्रियेचा कालावधी कमी करणार, मुख्यमंत्री. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंजाबमध्ये पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर दहशतवाद्यांनी हल्ला केला. मात्र सुरक्षा दलाच्या जवानांना आज पहाटे चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलं. या चकमकीत सहा जवानही जखमी झालेत. पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमाराला लष्करी गणवेशात आलेल्या चार ते पाच दहशतवाद्यांनी तळावर हल्ला केला. हे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचे सदस्य असावेत असा कयास पंजाबचे सहाय्यक पोलीस महासंचालक एच एस धिल्लॉ यांनी व्यक्त केला आहे. दहशतवाद्यांबरोबर सुमारे पाच तास चकमक चालू होती असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. परिसरात शोध मोहीम राबवली जात असून दोन हेलिकॉप्टर्सही या कामी तैनात करण्यात आली आहेत. दहशतवाद्यांचा ठावठिकाणा कळून यावा या दृष्टीनं ड्रोनचा वापरही केला जातोय. या तपासादरम्यान गोळीबाराच्या ताज्या घटना घडल्याचं वृत्त आहे. सुमारे चार ते पाच दहशतवादी परिसरात लपले असावेत असा अंदाज संरक्षण विभागाच्या सूत्रांनी व्यक्त केला. या हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल अशी प्रतिक्रिया केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केली आहे.
पाकिस्तान हमारा पड़ोसी देश है, हम चाहते हैं पाकिस्तान ही नहीं बल्कि सभी पड़ोसी देशों के साथ हमारे अच्छे रिश्ते होने चाहिए। हम शांति भी चाहते हैं, लेकिन भारत के ऊपर यदि किसी प्रकार का टेरर होगा तो हम उसका मुंहतोड़ जवाब भी देंगे।
और मुझे खुशी है कि हमारे सिक्योरिटी फोर्सेस, हमारे सेना के जवान, हमारे पैरामिलिट्री फोर्सेस के जवान, हमारी पंजाब पुलिस इस समय पठानकोट में जो कुछ भी हो रहा है उसका मुंहतोड़ जवाब दे रहे हैं। देश को अपनी जितनी सेना और जितनी सुरक्षा एजेंसियां हैं उन पर नाज है।
हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्ली, चंदीगडसह इतर शहरांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. गेल्या जुलै महिन्यात पंजाबमध्ये गुरदासपूर जिल्ह्यात दीनानगर पोलीस ठाण्यावरही दहशतवादी हल्ला झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या कर्नाटक दौऱ्यावर आहेत. ते अवधूत दत्तपीठाला भेट देतील. श्री सुद्दूर मठाचे जगद्गुरू डॉक्टर शिवाजी राजेंद्र महास्वामींच्या शताब्दी सोहळ्यातही पंतप्रधान सहभागी होणार आहेत. म्हैसूरमधल्या विद्यापीठात एकशे तीनव्या भारतीय विज्ञान काँग्रेस परिषदेचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तुमकूरमध्ये हेलिकॉप्टर निर्माण विभागाचा भूमिपूजन सोहळाही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. जिगनीमध्ये योग संशोधन आणि त्याच्या उपयोगाबाबत होणाऱ्या एकविसाव्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटनही उद्या पंतप्रधान करणार आहेत. अल्पसंख्याकांसाठी नई मंझिल या शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी असलेल्या योजनेला जागतिक बँकेकडून पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मिळणार आहे. याबाबतच्या करारावर काल नवी दिल्लीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या योजनेसाठी एकूण दहा कोटी अमेरिकी डॉलर्सचा खर्च अपेक्षित आहे. त्यापैकी जागतिक बँकेकडून पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज उपलब्ध होणार आहे, तर उर्वरित पाच कोटी अमेरिकी डॉलर्सची तरतूद केंद्रीय अर्थसंकल्पातून करण्यात येणार आहे. दारिद्र्य रेषेखालच्या सतरा ते पस्तीस वयोगटातल्या अल्पसंख्याक तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटीला सर्व राजकीय पक्षांकडून व्यापक सहमती मिळत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. राज्यसभेत हे विधेयक बहुमतानं मंजूर होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत भारतीय महसूल विभागाच्या आज झालेल्या कार्यशाळेत प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना ते मार्गदर्शन करत होते. महसूल विभागाच्या प्रशिक्षणार्थींनी प्रामाणिकपणानं काम करून देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जीएसटीमुळे महसुलात वाढ होण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जीएसटी अंमलात येण्यास उशीर होतोय. भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर विविध राज्यांशी आणि सर्वपक्षीय नेत्यांशी जीएसटी संदर्भात चर्चा करण्यात आली. त्यानंतर विधेयकात आवश्यक ते बदल आणि सुधारणा करण्यात आल्या. याआधीच्या दोन अधिवेशनात यावर सविस्तर चर्चा झाली. आता या विधेयकाला व्यापक सहमती मिळत आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभेत हे विधेयक मंजूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
देशातल्या दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सहासष्ट शहरांमध्ये प्रदूषण कमी करण्यावर भर देण्यात येणार आहे. या शहरांमध्ये प्रदूषणाचं प्रमाण ठरवण्यासाठी आणि त्याची पातळी मोजण्यासाठी यंत्रणा बसवण्याचा केंद्र सरकार विचार करत आहे. दोन हजार सोळासाठीची कार्ययोजना तयार करण्यासाठी वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी नवी दिल्लीत विविध खात्यांच्या बैठका घेतल्या. प्रदूषणाला आळा घालून पर्यावरण रक्षणासाठी जनतेचा सक्रिय सहभाग वाढवण्याची गरज जावडेकर यांनी व्यक्त केली. तसंच विविध कामांसाठी होणारा विलंब कमी करण्याचं ध्येय दोन हजार सोळासाठी ठरवण्यात आल्याचंही ते म्हणाले. सेन्सॉर बोर्डामध्ये सुधारणात्मक फेरबदल करण्यासाठी केंद्र सरकारनं ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. ही समिती सेन्सॉर बोर्डाच्या कामाबाबत सर्वांगीण रूपरेषा तयार करणार असून मार्गदर्शक तत्वांच्या शिफारशी करणार आहे. चित्रपट प्रमाणित करताना सदस्यांना या शिफारशीनुसार निर्णय घ्यावे लागतील. मागील वर्षी बोर्डाच्या अध्यक्षपदी पहलाज निहलानी यांची नियुक्ती झाल्यानंतर काही वाद निर्माण झाले होते. त्या पार्श्वभूमीवर सेन्सॉर बोर्ड वादमुक्त करण्याचं सुतोवाच माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी केलं होतं. राकेश मेहरा, पियुष पांडे, भावना सोमय्या, नीना गुप्ता हे समितीचे अन्य सदस्य असतील. समितीनं दोन महिन्यात आपल्या शिफारशी सादर करणं अपेक्षित आहे. दरम्यान सेन्सॉर बोर्ड आणि वाद हे समीकरण जुनं असलं तरी सेन्सॉरशिप विषयीच्या प्रकरणांचा वेळोवेळी आढावा घेण्याची गरज आहे. या प्रकरणी कोणताही कायमस्वरूपी उपाय नाही असं मत श्याम बेनेगल यांनी मुंबईत व्यक्त केलं. ते वृत्तसंस्थेशी बोलत होते. केंद्र सरकारनं दोन हजार सोळा हे वर्ष एलपीजी ग्राहक वर्ष म्हणून जाहीर केलंय. येत्या तीन वर्षात देशातल्या सर्व घरांमध्ये एलपीजी सिलेंडर उपलब्ध करून देण्यावर सरकार भर देणार आहे. याशिवाय ग्राहकांना ऑनलाईन बिल भरण्याची सुविधा, सहजतेनं गॅस सिलेंडर उपलब्ध करून देणं यासारख्या योजनांचाही त्यामध्ये समावेश आहे. देशभरातल्या एलपीजी ग्राहकांसाठी कालपासूनच एक नऊ शून्य सहा या क्रमांकावर तातडीची हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली. नवी दिल्लीत काल या सुविधेची सुरुवात झाली. त्यानिमित्तानं झालेल्या कार्यक्रमात तेल आणि नैसर्गिक वायू विभागाचे मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ही माहिती दिली. गॅस ग्राहकांसाठी सध्या हा हेल्पलाईन क्रमांक सशुल्क आहे, मात्र तेल कंपन्यांनी तो मोफत करावा असं प्रधान यांनी यावेळी सांगितलं. सध्या देशात एकंदर सत्तावीस कोटी म्हणजे लोकसंख्येच्या साठ टक्के नागरिकांना एलपीजी गॅस उपलब्ध आहे. दोन हजार अठरा पर्यंत तो शंभर टक्के नागरिकांना उपलब्ध करून देण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. रॉकेलवर दिलं जाणारं अनुदान येत्या एक एप्रिलपासून एलपीजी प्रमाणेच थेट लाभ हस्तांतरण योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रासह आठ राज्यांमधल्या सव्वीस जिल्ह्यांची यासाठी निवड करण्यात आली आहे. या योजनेनुसार बाजारभावानं खरेदी केलेल्या रॉकेलवरचं अनुदान लाभार्थींच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे, अशी माहिती केंद्र सरकारच्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. ही योजना राबवण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारांना पहिल्या दोन वर्षांमध्ये पंच्याहत्तर टक्के, तिसऱ्या वर्षी पन्नास टक्के तर चौथ्या वर्षी पंचवीस टक्के अनुदानाची रक्कम दिली जाणार आहे.
केंद्र सरकारनं जप्त केलेल्या डाळीचा सुमारे एक लाख बारा हजार टन एवढा साठा किरकोळ बाजारात विक्रीसाठी खुला करण्याचा निर्णय घेतलाय. देशांतर्गत बाजारांमध्ये डाळीचा पुरवठा वाढावा तसंच किमतीवर नियंत्रण राहावं या दृष्टीनं हे पाऊल उचलण्यात आलंय. अपुऱ्या पावसामुळे दोन हजार चौदा पंधरा या पीक वर्षात उत्पादन कमी झाल्यानं प्रामुख्यानं तूर आणि उडीद या डाळींचे दर काही महिन्यांपूर्वी वाढले होते. मात्र सरकारनं विविध राज्यांमधल्या साठेबाजांवर कारवाई करून जप्त केलेल्या डाळींचा साठा खुल्या बाजारात विक्रीसाठी आणून दरांवर अंकुश ठेवला आहे. यापैकी एक लाख बारा हजार टन डाळीचा साठा आता लिलावाच्या माध्यमातून किंवा इतर पर्यायांद्वारे बाजारात उपलब्ध होणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या विशेष पोलिसांच्या मानधनात केंद्रीय गृह मंत्रालयानं वाढ केली आहे. त्यांचं मानधन तीन हजार रुपयांवरून सहा हजार रुपये करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याआधी दोन हजार सहामध्ये मानधनात वाढ करण्यात आली होती. दहशतवादाविरोधात लढणाऱ्या विशेष पोलिसांचं मनोबल वाढवण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं हा निर्णय घेतला. विशेष पोलिसांचा कामातला सहभाग, कार्यतत्परता आणि योगदान याबाबत आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी गृह मंत्रालयातल्या संयुक्त सचिव स्तरावरच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली आहे. आपापल्या देशातल्या अणुभट्ट्या आणि अण्वस्त्रांची उपलब्धता याबाबतच्या माहितीचं भारत आणि पाकिस्तान दरम्यान काल आदानप्रदान झालं. दरवर्षी एक जानेवारीला या माहितीचं आदानप्रदान होतं. अण्वस्त्र प्रतिबंधक कायद्यातल्या नियमानुसार दरवर्षी ही माहिती परस्परांना दिली जाते. एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोन्ही देशांमध्ये याबाबत करार झाला होता. तो सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एक्याण्णव मध्ये अंमलात येऊन जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिल्यांदाच या माहितीचं आदानप्रदान झालं. दोन्ही देशांनी आपल्या ताब्यात असलेल्या परस्परांच्या कैदी आणि मच्छीमारांच्या यादीचंही काल आदानप्रदान केलं. एकतीस मे दोन हजार आठ मध्ये याबाबतचा करार झाला होता. त्यानुसार वर्षातून दोनदा एक जानेवारी आणि एक जुलैला ही माहिती परस्परांना दिली जाते. बृहन्मुंबई क्षेत्रात इमारत बांधकामासाठी लागणाऱ्या परवानगी प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि सुलभता आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सुधारित इमारत प्रस्ताव मंजुरी माहिती पुस्तिकेचं प्रकाशन आज मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यापूर्वी इमारत बांधणीच्या परवानगीसाठी एकोणऐंशी विभागांमध्ये बांधकाम व्यावसायिकांना पायपीट करावी लागत होती. मात्र या नव्या प्रक्रियेमुळे एकाच खिडकीत हे काम होणार आहे. या प्रक्रियेसाठी लागणारा एका वर्षाचा कालावधी अवघ्या साठ दिवसांवर आला आहे. याचा फायदा बांधकाम व्यावसायिकांसोबत घर खरेदी करणाऱ्या प्रत्येकाला मिळणार आहे, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी दिली.
मुंबई महापालिकेसोबत इतर महानगरपालिकांनीही या परवानगी प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबई ट्रान्स हार्बर रेल्वे आणि शिवडी ते नवी मुंबई या बावीस किलोमीटरच्या सागरी मार्गालाही शासनानं मान्यता दिली असून नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विमानतळ बांधकामाला लवकरच सुरुवात होईल. याबरोबरच मार्चच्या पहिल्या आठवड्यात मुंबईतल्या गृहक्षेत्रासाठी गृहनिर्माण नियंत्रक बसवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनानं घेतला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
त्याची कारवाई ही आपण सुरू केली आहे आणि फेब्रुवारीपर्यंत किंवा मार्चच्या फर्स्ट वीकपर्यंत मुंबईला हाऊसिंग रेग्युलेटर हा त्या ठिकाणी नेमण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे आणि निश्चितपणे त्यातनं एक ऑब्जेक्टिव्हिटी येईल आणि सामान्य माणसाला देखील न्याय मिळेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षणमंत्री विनोद तावडे, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, महापौर स्नेहल आंबेकर आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान हा मंत्र नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरिता रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक संस्था आर्थिक समस्येवर मात करत जनजागृतीचं काम मोठ्या उत्साहानं करत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात नॅब अर्थात अंध कल्याण संघ आणि लायन्स इंडियाच्या वतीनं डोळ्यांचे विकार आणि अंधत्व असलेल्या व्यक्तींसाठी आरोग्य उपक्रम राबवण्यात येत आहेत. याकरता गावोगावात शिबिरांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे.
भारताचा विचार केला तर दरवर्षी एक लाख लोक अंध असतात ज्यांना नेत्रदान उपलब्ध झालेलं नाही ते. खरं तर मृत्यूनंतर आपले नेत्र हे जळून जातात, त्याचा काही उपयोग नसतो आणि जर का लोकांनी मोठ्या प्रमाणात हे नेत्रदान केलं तर निश्चितपणे हे एक लाख लोक अंध आहेत त्यांना दृष्टी प्राप्त होईल आणि त्यांचं आयुष्य बदलू शकेल.
निसर्गमित्र या संस्थेकडून करण्यात येत असलेल्या जनजागृती शिबिरांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत दहा नेत्रदात्यांच्या माध्यमातून वीस अंधांना दृष्टी मिळाली आहे, तर शंभर दात्यांनी नेत्रदानासाठी अर्ज दाखल केले आहेत. उद्योजकांकडून देण्यात येणारी देणगी तसंच संस्थेच्या स्वतःच्या निधीतून अल्प उत्पन्न गटातल्या रुग्णांवर मोफत उपचार केले जातात.
आत्तापर्यंत या संस्थेने जवळजवळ पस्तीस एक पस्तीस हजार चौतीस हजार नऊशे ही इथपर्यंत ऑपरेशन मोफत केलेली आहेत आणि त्यासाठी सरकारकडनं आम्हाला त्या याच्या बाबतीत अनुदान येत असतं. परंतु यावर्षी आम्हाला टार्गेट जे दिलेलं आहे ते फक्त पाचशे ऑपरेशनचं टार्गेट दिलेलं आहे. खरं म्हणजे हे टार्गेट आमचं एका दीड महिन्याचं टार्गेट आहे, साधारणतः दीड ते दोन महिन्याचं. तर आमची अशी विनंती आहे की हे टार्गेट वाढवून, कारण या डोंगराळ भागामध्ये बरेच लोक ही अंधत्वाच्या कॅटरॅक्टच्या याने बाधित आहेत आणि त्यामुळे त्या लोकांचं नुकसान होणार आहे.
या संस्थांनी चिपळूण आणि रत्नागिरी इथं सुसज्ज रुग्णालयही उभी केली आहेत. जास्तीत जास्त व्यक्तींनी नेत्रदानासाठी पुढे यावं असं आवाहन या संस्था करत आहेत.
विशिष्ट समाजातल्या व्यक्ती किंवा समाजावर बहिष्कार टाकण्याच्या घटना अत्यंत निंदनीय असल्याचं सांगून असं कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती सी एस थूल यांनी दिलंय. परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यातल्या धानोरा इथं बौद्ध समाजावर बहिष्कार घातल्याच्या पार्श्वभूमीवर थूल यांनी या गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. अशा घटनांमध्ये गावालाही सामूहिक दंड होऊ शकतो, तसंच संबंधितांवर फौजदारी कारवाई होऊ शकते असं त्यांनी सांगितलं. अन्याय अत्याचाराच्या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं तक्रार नोंदवून पुढची कारवाई केली पाहिजे असं थूल यावेळी म्हणाले. समृद्ध जीवन घोटाळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या बड्या नेत्यांचा सहभाग असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे खासदार किरीट सोमय्या यांनी केलाय. ते काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. बोगस चिटफंड कंपन्यांनी राज्यात धुमाकूळ घातलाय. समृद्ध जीवन या चिटफंड कंपनीचे महेश मोतेवार यांनी आपल्या फायद्यासाठी माध्यमांचाही गैरवापर केला असून सेबीनंही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय असा आरोप त्यांनी केला. बोगस चिटफंड प्रकरणात कंपन्यांकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू असून सर्वसामान्य नागरिकांनी अशा ठिकाणी गुंतवणूक करून बळी पडू नये असं आवाहनही सोमय्या यांनी केलं. आर्थिक तसंच नैसर्गिक संकटांवर मात करत शेतकरी मोठ्या कष्टानं पिकं घेतो. मात्र पिकांवर होणारा विविध रोगांचा प्रादुर्भाव शेतकरी वर्गासमोरच्या अडचणी वाढवतात. या रोगांचं तत्काळ आणि अचूक निदान करण्यासाठी एका विद्यार्थिनीनं नवीन तंत्र विकसित केलंय.
देशात कापूस उत्पादनात महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे, पण अचानक पडणाऱ्या रोगांमुळे शेतकऱ्यांना हातचं पीक गमावण्याची वेळ येत आहे. हे नुकसान टाळण्यासाठी अनेक संशोधनं होत आहेत. औरंगाबादच्या एम I T महाविद्यालयात एमटेकचं शिक्षण घेणाऱ्या सुप्रिया पत्की हिनं त्यासाठीच नवीन तंत्रज्ञान विकसित केलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सुप्रियानं cotton leaf disease detection using image processing या नावाचं तंत्रज्ञान विकसित केलं आहे. ते एका सॉफ्टवेअरच्या मदतीनं पिकांवर पडणाऱ्या रोगांचं निदान करतं. या तंत्रज्ञानामुळे पिकांवर कोणता रोग पडला आहे याचं तात्काळ आणि अचूक निदान होऊन भविष्यातलं नुकसान टाळता येऊ शकतं.
टेक्स्चरमध्ये जर चेंज असेल तर तो क्रम्पलचा रोग आहे, जर कलर चेंज असेल तर तो लाला रोग आहे. आणि हे असं करून मी ते डिवाइड केले. हा ही माझी क हे कंप्लीट तंत्रज्ञान झालं, ही कंप्लीट टेक्नॉलॉजी झाली. नंतर शेतकऱ्यांना याचा कसा उपयोग होईल? शेतकऱ्यांनी ती इमेज, एका पानाची इमेज काढली, त्या पानाची इमेज माझ्याकडे येईल.
तिथे मी काय करेल की ही सगळी प्रोसेस होईल आणि शेवटी क्लासिफायरमध्ये एखादा फीचर असेल जे त्या शेतकऱ्यांच्या फीचरला मॅच होईल आणि तेव्हा त्याला कळेल की हा हा रोग आहे. सगळ्यात पहिलं एम की त्यांचं नुकसान होऊ नये आणि जरी झालं तरी तेवढी नुकसान भरपाई त्यांना मिळावी.
बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा काटेकोरपणे केला जात नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. यावरही सुप्रियानं काम सुरू केलं आहे. अचानक पडलेल्या रोगामुळे पिकांचं किती नुकसान झालं आहे याचं अचूक मोजमाप या तंत्रज्ञानाद्वारे होऊ शकेल. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली विकसित केलेल्या या तंत्रज्ञानाचं पेटंट मिळवण्यासाठी महाविद्यालयाचा प्रयत्न आहे. महाराष्ट्राच्या पांढऱ्या सोन्याच्या संवर्धनासाठी हे नक्कीच उपयुक्त ठरेल.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेत प्रशासन अडचणी निर्माण करत असल्याचा आरोप सिद्धेश्वर भक्त मंडळानं केला आहे. त्याच्या निषेधार्थ या मंडळानं आजपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली. जानेवारी महिन्यात सोलापूर इथं गड्डा यात्रा भरवण्याची परंपरा आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात ही मोठी जत्रा भरवली जाते. या ठिकाणी नागरिकांसाठी आपत्ती मार्गाची सोय करण्यावर जिल्हा प्रशासन ठाम आहे. कायद्याची भीती घालून परंपरा मोडीत काढण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप सिद्धेश्वर देवस्थान समितीनं केला आहे. या संदर्भातली प्रशासनाची भूमिका बदलेपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा समितीनं दिला आहे. स्वच्छतेच्या कामात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून ग्रामीण भागात स्वच्छता दूत म्हणून पुढे यावं असं आवाहन बुलडाणा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष अलका खंडारे यांनी केलं. महाविद्यालयीन युवकांना पाणी आणि स्वच्छतेच्या चळवळीत सहभागी करून घेण्याच्या दृष्टिकोनातून बुलडाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं आज जिल्हास्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व करंडक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्षांच्या हस्ते झालं. त्यावेळी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. ग्रामीण भागात आजही महिला शौचाला उघड्यावर जातात. समाजात जनजागृती करण्यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी काम करावं अशी अपेक्षा अलका खंडारे यांनी यावेळी व्यक्त केली. ग्रामीण भागात युवकांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जाणीव जागृती करण्यासाठी या स्पर्धेचा उपयोग होईल अशी अपेक्षा स्वच्छ भारत कक्षाचे प्रमुख विजय यादव यांनी व्यक्त केली. स्वच्छतेच्या विविध विषयांवर ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेतून प्रथम, द्वितीय आलेल्या स्पर्धकांची निवड विभागीय स्पर्धेकरता करण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातल्या विविध विद्यालयांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. मुंबईच्या कीर्ती महाविद्यालयात आज राष्ट्रीय छात्रसेना दिवस साजरा झाला. यावेळी छात्रांनी तायक्वांदो, बायोनेट फायटिंग, लेझिम, संचलन यासह काही साहसी प्रकारांची प्रात्यक्षिकं सादर केली. पोलीस उपायुक्त अंकुश शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राज्याचे धर्मादाय आयुक्त शशिकांत सावळे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही नम मगरे यांनीही याप्रसंगी हजर राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं.
अंत में एन सी सी के छात्रा और छात्राओं का संयुक्त बैंड स्क्वाड, जिसका नेतृत्व कर रहे हैं कंपनी जूनियर अंडर ऑफिसर।
कोकणात यंदाच्या हिवाळ्यात कडक थंडी पडल्यानं आंब्याच्या झाडांना चांगला मोहर आलाय. त्यामुळे आगामी मोसम तेजीत जाईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर रत्नागिरीच्या पावसनजीक गणेशगुळे इथल्या शशिकांत शिंदे यांच्या बागेतला आंबा तयार झालाय. येत्या आठवडाभरात हा आंबा बाजारात दाखल होईल. त्यावेळी पेटीला दहा हजार रुपये दर मिळण्याची अपेक्षा आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे दीड लाख हेक्टर क्षेत्रावर आंबा लागवड झाली आहे. तेवढ्याच क्षेत्रावर काजूचीही लागवड झाली आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी एक हजार कोटी रुपयांची आंब्याची आणि काजूची उलाढाल दरवर्षी होत असते. हवामानातल्या अनिष्ट बदलांमुळे दरवर्षी बागायतदारांना नुकसान सोसावं लागतं. मात्र गेले आठ दिवस कडाक्याची थंडी पडल्यानं आंबा आणि काजूच्या कलमांना चांगला मोहर धरलाय. यामुळे शेतकऱ्यांच्या आशांनाही धुमारे फुटले आहेत. अठराव्या शतकात महार बटालियन सैनिकांनी पेशव्यांच्या सैनिकांशी झुंज दिली आणि आपल्या शौर्याचा इतिहास रचला. अशा महार बटालियन सैनिकांना आंबेडकरी समाजानं पुण्यातल्या भीमा कोरेगाव इथल्या विजयस्तंभाला अभिवादन करून आदरांजली वाहिली. यावेळी आंबेडकरी समाजातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अठराव्या शतकात सर्वप्रथम बॉम्बे रेजिमेंट महार बटालियनची स्थापना करण्यात आली. भीमा कोरेगाव इथं एक जानेवारी अठराशे अठराला पहिल्या महार रेजिमेंटच्या द्वितीय बटालियनच्या पाचशे महार सैनिकांनी पेशव्यांच्या वीस हजार घोडेस्वार आणि आठ हजार पायदळी सैनिकांना निकराची झुंज देऊन पेशवाईचा निपात केला. त्या इतिहासाची साक्ष आजही भीमा कोरेगावचा विजयस्तंभ देतो आहे. क्रिकेट. सय्यद मुश्ताक अली चषकासाठी राष्ट्रीय स्तरावरच्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांना आजपासून सुरुवात झाली. नागपूर, कोची, वडोदरा आणि कटकमध्ये हे सामने होणार आहेत. युवराज सिंग, हरभजन सिंग आणि आशिष नेहरा यांना या सामन्यातून चमक दाखवण्याची संधी मिळणार आहे. मार्चमध्ये होणाऱ्या विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा नजरेसमोर ठेवून बीसीसीआयनं हे राष्ट्रीय पातळीवरचे सामने खेळवण्याचा निर्णय घेतला आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यभरात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोटच्या हवाई तळावर दहशतवादी हल्ला, चार दहशतवादी ठार. पठाणकोटवरच्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देणार गृहमंत्री राजनाथ सिंग. अल्पसंख्याकांच्या शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी जागतिक बँकेकडून भारताला पाच कोटी अमेरिकी डॉलर्सचं कर्ज मंजूर. वस्तू आणि सेवा करासाठी सर्व राजकीय पक्षांकडून व्यापक सहमती मिळत आहे, अरुण जेटली.
दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सहासष्ट शहरांमध्ये प्रदूषण कमी करण्यावर भर देणार प्रकाश जावडेकर. देशभरात जप्त केलेल्या एक लाख बारा हजार टन डाळीचा साठा किरकोळ विक्रीसाठी खुला करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आणि बृहन्मुंबई क्षेत्रात इमारत बांधकामाच्या परवानगी प्रक्रियेत सुलभता आणून प्रक्रियेचा कालावधी कमी करणार मुख्यमंत्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.